दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ज्यांच्या मनी श्री स्वामींचे विचार तो नसे कधी लाचार. ज्यांच्या अंगी श्री स्वामींची भक्ती त्याला नाही कशाचीच भीती. ज्याच्या हृदयात स्वामींची मूर्ती त्याचीच होईल जगभरात कीर्ती. जो करेल श्री स्वामी समर्थांची पूजा त्यांच्या आयुष्यातून संकटे होतील वजा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बाळा, आता तुझा दुःखाचा काळ संपत आलेला आहे. तुझ्या आयुष्यात सुखाची उधाण आता होणार आहे. अपयश, संकटे आणि दुःख ही प्रत्येकाच्या आयुष्यात येतात, पण यातून बाहेर पडण्यासाठी मानसिक तयारी आणि आत्मविश्वास खूप महत्त्वाचा असतो. बऱ्याच वेळा अपयश येतं तेव्हा आपण निराश होऊन जातो. असं वाटतं की आपलं कधीच काही चांगलं होणार नाही. पण खरं तर अपयश हे यशाकडे नेणारे पहिले पाऊल असतं. आपल्याला यश मिळवण्यासाठी अनेक वेळा चुकांमधून शिकावं लागतं आणि त्या चुका आपल्याला योग्य मार्ग दाखवत असतात. त्यामुळे आपल्या आयुष्यात कितीही अपयश आली तरी हार मानू नका, खचून जाऊ नका. खंबीरपणे तुम्ही पुढे चालत राहा आणि स्वामींवरती विश्वास ठेवा. हा विश्वास स्वामींवरती असेल तर श्री स्वामी समर्थ असा स्वामी नामाचा जयघोष करायला विसरू नका आणि ह्या व्हिडिओला लाईक करा. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीत अपयशी होतो तेव्हा त्यात लपलेले धडे ओळखायला शिका. अपयश आपल्याला कमतरता दाखवतं, जेणेकरून आपण त्यावर काम करू शकतो. एखाद्या गोष्टीत चुकल्याने ते आपलं शेवट नाही, तर पुढच्या प्रयत्नात अधिक तयारीने उतरायची संधी. थोडक्यात म्हणायचं झालं तर अपयशावर रागवू नका, त्यातली शिकवण घ्या आणि पुढे वाटचाल करा. आपल्या ध्येयापासून मन विचलित होऊ न देणं आणि यशासाठी आपली वाट चालू ठेवणं हेच खरं अपयशातून यश मिळवण्याचं तंत्र आहे. संकटे आपल्याला अधिक मजबूत बनवण्यासाठी येतात बाळा. जीवनात संकटे टाळता येत नाहीत, पण ती हाताळता मात्र नक्कीच येते. संकटे आल्यावर नेहमी विचार करा की हेही दिवस संपून जातील, कारण माझा देव माझ्या पाठीशी आहे. कोणत्याही परिस्थितीत धैर्य ठेवा, कारण अशा वेळेसच आपलं आत्मबल आपल्याला टिकवून ठेवायला पाहिजे. आणि महाराजांवरती जर का विश्वास ठेवले तर महाराज आपल्या प्रिय भक्ताला कधीच एकटे सोडत नाही. विश्वास असल्यास स्वामी माझ्या पा पाठीशी असे तुम्ही टाईप करा आणि आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा.
कधी कधी संकटे खूप आपल्याला मोठी वाटायला लागतात, पण त्यातून बाहेर पडण्यासाठी योग्य विचार आणि ठोस निर्णय आवश्यक आहे. शांतपणे विचार करूनच संकटावर मात करण्याची योजना आखा, कारण शांतपणे विचार करणाऱ्यालाच योग्य मार्ग सापडत असतो आणि त्याला स्वामींची साथ सुद्धा मिळत असते. स्वामी माऊली नेहमी आपल्या प्रिय भक्तांना म्हणत असतात की बाळा, दुःख, वेदना, नैराश्य, अपयश या भावना प्रत्येकाच्या आयुष्यात येतात रे आणि त्या खूप खोलवर परिणाम करतात, पण त्याला लांबवर ठेवा. दुःखात अडकून राहिल्यास प्रगती थांबते. दुःखावर मात करणं सोपं नसतं, पण जर मनाचा धीर राखला तर त्यातून बाहेर पडता येतं. दुःखात अडकून राहण्यापेक्षा त्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. आपले आवडीचे छंद जोपासा, इतरांशी संवाद साधा, आपल्या मनातील भावना व्यक्त करा. त्यातून तुम्हाला मानसिक आधार मिळतो आणि तुम्ही अधिक सकारात्मक दृष्टिकोनातून विचार करू लागता. आणि हेही तुम्हाला करायला जमत नसेल तर सरळ तुम्ही नामस्मरण करा, महाराजांचे ध्यान करा. कारण जो कोणी भक्त परमेश्वराचे नामस्मरण करतो त्याला आत्मबळ नक्कीच मिळत असते. त्यामुळे कितीही वाईट परिस्थिती आली, कितीही मोठे संकटरूपी वादळ आले तरी खचून जाऊ नका, हार मानू नका. महाराजांवरती विश्वास ठेवा आणि खंबीरपणे त्या संकटाला ठणकावून सांगा की माझा देव माझ्या पाठीशी आहे, तर मी तुला घाबरू कशाला. आणि मग बघा, नक्कीच तुम्हाला एक वेगळा अनुभव येईल. विश्वास असल्यास लव्ह you God असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन हे जागृत होत असतं आणि नकळतच तुम्ही पुण्याचे भागीदार बनता आणि महाराजांचे आशीर्वाद प्राप्त करता. बाळा, दररोज फक्त दोन मिनिटे स्वतःसाठी वेळ दे. या वेळेत आपल्याला जे योग्य वाटतं तेच कर, जसे ध्यान, सकारात्मक विचार, यशस्वी व्यक्तींच्या प्रेरणादायी गोष्टी. चार मिनिटे, दोन मिनिटे स्वतःला असा विचार करा की मी स्वतः सक्षम आहे, मी माझ्या जीवनातील प्रत्येक आव्हानाला तोंड देऊ शकते. यामुळे तुमच्या मनाची ताकद वाढेल. आणि एक गोष्ट तुम्ही नेहमी आपल्या मनाला सांगत राहा, मी कोणतेही चुकीचे आणि वाईट काम केलेले नाही, मी योग्य आणि सरळ मार्गाने चालत आहे आणि माझी स्वामी आई माझ्या पाठीशी आहे, तर मी घाबरू कशाला, मला घाबरण्याचे काहीच कारण नाही. असे जर तुम्ही आपल्या मनाला ठणकावून सांगितले तर पहा, एक वेगळी शक्ती तुमच्यामध्ये संचारते आणि तुम्ही योग्य दिशेने चालता आणि साक्षात या ब्रह्मांड नायकाची शक्ती तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी असते.
तुमच्या मनाची ताकद वाढते, तुम्ही सकारात्मक होता आणि तुम्ही संकटे, दुःख कितीही मोठे असली तरी त्यांना झुगारून दूर लोटू शकता. रोजचा दिवस नवीन असतो. कालच्या अपयशाला विसरून पुढे चला. रोज नवीन सुरुवात करा, कारण प्रत्येक दिवस तुम्हाला नवीन संधी देतो. काल काही नसलं तरी आज तरी पुन्हा प्रयत्न करू शकता. या छोट्या छोट्या प्रयत्नांनी तुमचं जीवन सुधारू शकतं आणि महाराजांना हेच अपेक्षित असतं, कारण जो सच्चा भक्त प्रामाणिकपणे प्रयत्न करतो आणि प्रयत्न करण्यासाठी तो एक पाऊल उचलतो, त्याच्याकडे शंभर पावले साक्षात परमेश्वर चालत येत असतो. त्यामुळे हार मानून तुम्ही तिथेच डगमगून जाऊ नका. खंबीरपणे उठा आणि चालायला लागा. नक्कीच तुम्ही यशाचं उंच शिखर गाठणार आणि या ब्रह्मांड नायकाची शक्ती नक्कीच तुमच्या पाठीशी असणार. विश्वास असल्यास गॉड is great, Digambara Digambara Shripad Vallabh Digambara असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. शेवट कोणत्याच गोष्टीचा नसतो. अपयश म्हणजे शेवट नाही, तर तो आपल्याला एक नवीन संधीकडे नेणारा मार्ग. त्यामुळे आपण त्यातून शिकायला पाहिजे आणि त्यातून आपले जीवनात नवीन नवीन गोष्टी आपण करायला पाहिजेत. कठीण काळातही मन शांत ठेवायला पाहिजे आणि मन शांत ठेवण्यासाठी ध्यान, नामस्मरण यावरती भर दिला पाहिजे. आणि जो भक्त स्वामी महाराजांचे नामस्मरण करतो त्याला स्वामी माऊलींचा साथ नक्कीच मिळत असते. त्यामुळे शांततेत बसा, डोळे मिटा आणि आपल्या श्वासांवर लक्ष केंद्रित करा आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे नामस्मरण करत राहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.